मिशन परिवर्तन या अंतर्गत बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेशजी तांबे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये शेगाव शहरचे ठाणेदार नितीन पाटील सर व शेगाव ग्रामीणचे ठाणेदार जाधव साहेब व आमचे मार्गदर्शक प्रवीणजी लिंगाडे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये शेगाव तालुका व शहरच्या वतीने आज कुणबी समाज भवन या ठिकाणी रक्तदान चांगल्या प्रमाणात होत आहे. त्याचं कारण असं आहे की जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, दुःखिताचे दुःख जावो ही मनोभावना, वेदना जाणावया जागवू संवेदना. या न्यायाला अनुसरून प्रत्येकाचं आपलं कर्तव्य आहे. जसं मूलभूत गरजेमध्ये अन्न, वस्त्र, निवारा येतो, तसंच एखाद्या ऍक्सिडेंटल केसमध्ये, एखाद्या डिलिव्हरी केसमध्ये रक्ताची गरज काय असते हे त्या परिवाराला, त्या कुटुंबातल्या व्यक्तीला माहीत असतं. म्हणून म्हटलं जातं, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आणि आज इथं एक अभिनंदनाची गोष्ट अशी म्हटलं जाते की एक एकतेचा, एकात्मतेचा संदेश दिला जातो. हिंदू मुस्लिम बांधवांनी चांगल्या स्वरूपात रक्तदान करून या तालुका व शहराची एकता दाखवण्याचं काम केलं. कारण आपण सांगतो, कोणा बांधवाच्या अंगाचं रक्त निळं निघत नाही, कोणा बांधवाच्या अंगाचं रक्त भगवं निघत नाही, कोणाच्या अंगाचं रक्त हिरवं निघत नाही. सर्वांचं रक्त हे एकच निघतं आणि सर्वांना रक्त हे एकच लागू पडतं. त्यामुळे सर्वांनी या रक्तदान श्रेष्ठदान या ग्रुपला आज या कॅम्पला चांगलं सहकार्य केलं, हे एक अभिनंदन अभिनंदनाचे आणि कौतुकास्पद बाब आहे. आणि व्यक्तिगत मी एक नाव इथं घेतो, मी कधी कोणाची स्तुती करत नाही, परंतु वस्तुस्थिती सांगितल्याशिवाय राहत नाही. प्रवीण लिंगाडे सर यांनी शेगाव ग्रामीण व शेगाव शहरातील प्रत्येक पोलीस मित्राला व्यक्तिगत कॉल करून या रक्तदान श्रेष्ठदान या कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळावा म्हणून आपण स्वतः कॉन्टॅक्ट केला व आज चांगल्या प्रमाणात या इथं रक्तदान हे होत आहे. असं रक्तदान भूतो न भविष्यति मी आजपर्यंत कधीही पाहिलं नाही. असं रक्तदान हे आज पहिल्यांदा होत आहे.